Gramin news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. माझ्या समाज बांधवांना मानाचा मुजरा. आज आपणासमोर नामा म्हणे कर्मरेखा, कर्म म्हणजे काय आणि संस्कार कशाला म्हणायचे या दोन गोष्टीवर मी आज आपल्यासमोर बोलत आहे. पहिल्यांदा नामा म्हणे कर्मलेखा. कर्मलेखा म्हणजे झाड असतं, हिरवंगार झाड, आणि त्या हिरवंगार झाडाचं पिकलेलं पान खाली पडतं. खाली पडल्यानंतर ते पिकलेलं पान रडू लागतं. त्यावेळी झाड त्यांना प्रश्न विचारतो का रे बाबा तू रडतो कशाला? त्यावेळी ते पिकलेलं पान म्हणतं की उद्या वारा आल्यानंतर मी तुम्हाला सोडून निघून जाणार, परत तुमची आणि माझी भेट होणार नाही, म्हणजे तात ताटाटूट होणार, त्यासाठी ते रडतं आहे. म्हणजे नामा म्हणे कर्मलेखा. बगीच्यामध्ये माळी असतो आणि ते फूल तोडत तोडत येतो. ती कळी त्या फुलाला म्हणते तुला तोडायला आलं आहे. त्यावेळी ते फूल त्या कळीला म्हणते आज ना उद्या तू पण तुझंही फुलात रूपांतर होईल, तुलाही ते तोडणारच आहे. रेल्वेचा ड्रायव्हर असतो, तो रेल हाकलतो, पण रेल हाकलत असताना तो मात्र रुळाच्या अधीन असतो. त्यामुळे तुम्ही आम्ही सर्व हे प्रारब्धाच्या हातात आहात. नदीकिनारी बसला म्हणून त्याला तहान लागणार नाही असं नाही. आणि म्हणून किती काही केलं तरी आपला हा जो देह आहे हा प्रारब्धाच्या हातात आहे. म्हणून नामा म्हणे कर्मलेखा. संस्कार, संस्कार कशाला म्हणायचं? संस्कार म्हणजे मुलांना आजकाल संस्काराची गरज आहे, आध्यात्मिकाची गरज आहे. आज समाजामध्ये पहिल्यांदा अत्याचार बलात्कार जर पाहिले तर तर आपल्याला संस्काराची गरज आहे. कारण संस्कार नसेल तर त्याचा काहीच उपयोग होणार नाही. आज समाजामध्ये इंटरनेटचा जमाना आहे आणि त्यामुळे संस्कार नाही, मुलाबाळांवर संस्कार नसल्यामुळे आज आपल्या समाजामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये आज पाहिजे ते प्रकार आपल्या पेपरच्या माध्यमातून, प्रसिद्धी माध्यमातून पाहायला मिळत आहेत. मग संस्कार म्हणजे समजा आईवडील आहेत, त्या मुलाला सांगतात लहानपणापासून का बाबा कुठलीही गोष्ट असेल ती व्यवस्थित ठेवत जा. कोणाची सोसायटीची सायकल पडली असेल उलटी सुलटीची व्यवस्थित ठेव, कोणाच्या चपला पडल्या असेल व्यवस्थित ठेव, कोणाच्या घरातली समजा एखाद्या आपली घरातील लाईट आहे चालू आहे ती बंद करून ठेव, जास्त बिल नको यायला. म्हणजे हे संस्कार आहेत. हे संस्कार ज्यावेळी मुलाला नेहमी आईवडील सांगतात त्यावेळी त्याला वाटतं वडिलांची कटकट कटकट वाजते. कधी एकदा मोठा होतो आणि नोकरीला लागतो आणि आईवडिलांच्या जाचातून सटकतो. हा मुलगा हळूहळू मोठा होतो. मोठा झाल्यानंतर त्याला इंटरव्ह्यूचा कॉल येतो आहे, डिग्री होतो आणि तो शहरामध्ये इंटरव्ह्यूच्या कॉलसाठी बाहेर जातो. बाहेर गेल्यानंतर ज्या ठिकाणी त्याची इंटरव्ह्यू होती त्याच्या तिसऱ्या मजल्यावर त्याची इंटरव्ह्यू होती बिल्डिंगच्या.
जाता जाता पहिल्याच खाली तळमजल्याला एक सायकल होती, ती पडली होती. त्याला लगेच वडिलांचे शब्द आठ आठवले की आपण लहानपणापासून आईवडिलांनी आपल्याला असं असं सांगितलेलं आहे. आणि मग ती पडलेली सायकल त्यांनी सरळ केली. दुसऱ्या माल्यावर आला, त्या ठिकाणी चपला उलट्या सुलट्या होत्या, वडिलांचे शब्द ऐकले, चपला व्यवस्थित केल्या, कुंड्या पडल्या होत्या, कुंड्या व्यवस्थित केला. तिसऱ्या मजल्यावर मात्र ते ऑफिस होतं, त्या ऑफिसच्या एका खोलीमध्ये फॅन चालू होते आणि त्या मुलाची नजर त्या फॅनकडे गेली, त्याने ते फॅनचं बटन बंद केलं. आणि बाकीची मुलं त्या ठिकाणी इंटरव्ह्यूला आली होती, घामाघीम झाली होती, माझा नंबर लागतो की नाही लागत, साहेब मला कोणते प्रश्न विचारतील ह्या टेन्शनमध्ये होते. हा मुलगा त्या लाईनीमध्ये बसला, बसला तर एक मुलं गेला, दुसऱ्याला, दुसरा गेला, तिसरा गेला, असं करता करता या मुलाला डायरेक्ट साहेबांनी बोलवलं आणि हे लेटर घे, उद्यापासून कामाला आहे. या मुलाने साहेबाला प्रश्न केला का साहेब मी कुठल्या प्रकारची इंटरव्ह्यू दिली नाही आणि आपण म्हणता का उद्यापासून कामावर या, कसं काय सिद्ध आहे, हे मला काही विश्वासच बसत नाही. त्यावेळी साहेबांनी सांगितलं की तू पहिल्यांदा ज्यावेळी आलास त्यावेळी त्या ठिकाणी एक सायकल पडली होती, ती सायकल तू चा चांगली व्यवस्थित ठेवली. दुसऱ्या मजल्यावर आला, त्या ठिकाणी चपला पडल्या होत्या, त्या चपला चांगल्या केल्यास, कुंड्या उलट्या सुलट्या पडल्या त्या कुंड्या चांगल्या केल्या. तिसऱ्या मजल्यावर आला, तू फॅन बंद केलं, म्हणजे तुला आईवडिलांचे तुझे संस्कार आहेत, हे आमच्याकडं संस्कार लागतात, नुसतं ज्ञान असून फायदा नाहीत किंवा पंडित असून फायदा नाही, तर तुझ्यावर आईवडिलांच्या संस्काराला मी भुलून गेलेलं आहे, भारावून गेलेलं आहे, म्हणून मी माझ्या कंपनीमध्ये मी तुला कामावर घेतलेलं आहे. आणि त्यामुळे त्या मुलाला त्या आईवडिलांचे शब्द आठवले की मला लहानपणापासून आईवडील जे कोकरून सांगत होते ते खरं होतं, कारण मी नेहमीच आईवडिलांचा राग करायचो, परंतु आज जी नोकरी मला जी लागली ती आईवडिलांच्या संस्काराची नोकरी लागलेली आहे. आणि म्हणून मुलं कशी असावी पाहिजेत, विठ्ठल पंतांचे भाग्य थोर, पोटी आले व ज्ञानेश्वर, विठ्ठल पंतांचे भाग्य थोर, पोटी आले व ज्ञानेश्वर, पोटी आले व ज्ञानेश्वर, पोटी आले व ज्ञानेश्वर, विठ्ठल पंतांचे भाग्य थोर, पोटी आले व ज्ञानेश्वर, विठ्ठल पंतांचे भाग्य थोर, पोटी आले व ज्ञानेश्वर. म्हणजे जसं विठ्ठल पंतांनी ज्ञानोबारायांना जन्म दिला आणि त्या माऊलीचं, त्या बापाचं खरंच आज उदो उदो झाला. हां, आणि अशा पद्धतीने जन्माला आल्यानंतर आईवडिलांचं नाव कमावलं पाहिजे, मरावे रूपी किती रुपये उरावे, अशा पद्धतीने प्रत्येक मुलाने आपल्या आईवडिलांचं नाव रोशन केलं पाहिजे. म्हणून त्यासाठी आज आपल्याला संस्काराची गरज आहे, एवढंच मी सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Audio Jungle.